महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या शिरपेचात आणखी एक मानाचा साचा तुरा खोवला गेला आहे. राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या महाराष्ट्र शाखेतर्फे भरतशेठ गोगावले यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार जाहीर झाला आहे. तीन ऑगस्ट रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते विधानभवनात त्यांना गौरवण्यात येणार आहे. विधानभवनाच्या मध्यवर्ती सभागृहात हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षासाठी आमदार भरतशेठ गोगावले यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. आमदार भरतशेठ गोगावले हे सन दोन हजार नऊ पासून सलग तीन वेळा आमदार म्हणून निवडून आले आहेत. आधी विरोधी पक्षाचे आणि त्यानंतर सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणून विधिमंडळात त्यांनी काम केले आहे. महाड विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांशी नाळ जोडलेल्या गोगावले यांना हा मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल संपूर्ण मतदारसंघात आनंद व्यक्त करण्यात येत असून त्यांच्यावर अभिनंदन आणि कौतुकाचा वर्षाव होत आहे. हा मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल मी स्वतःला धन्य समजतो. मला मिळालेला हा पुरस्कार महाड विधानसभा मतदारसंघात आपण करीत असलेल्या कामाची पोच पावती आहे. मला सलग तीन वेळा आमदार म्हणून निवडून देणाऱ्या महाड विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेला मी हा पुरस्कार समर्पित करीत आहे. या जनतेच्या वतीनेच मी हा पुरस्कार स्वीकारणार आहे. आई भवानी, छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि तमाम जनतेच्या आशीर्वादाने अधिक चांगले काम करण्याचे बळ मला मिळेल, अशी प्रतिक्रिया आमदार भरत शेठ गोगावले यांनी व्यक्त केली आहे. Bureau report, A S Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.